भीषण आग लागलेली आहे ती, म्हणजे ड्रम वगैरे होते त्याच्यात केमिकलचे, ते आम्हाला काय माहिती नाही त्याच्यात कुठलं केमिकल होतं, तर सॉलेंट होतं, आम्हाला एवढं माहिती पडलं बाहेरून. आम्ही आल्यावर पूर्ण आग लागलेली, ते रस्त्यावर पण पसरलेली. ते आम्ही कंट्रोल करत करत नंतर मग आतमध्ये घुसलो. फोम मारले, फोम कॅनचे फोम मारलं गाडीने आणि तेवढी कंट्रोल करून घेतले. आम्ही 5:30 वाजेपर्यंत काम करत होतो.
किती कंपन्यांना आग पसरली होती आणि
एकच ही कंपनी आहे ती पूर्ण.
कोणती कंपनीचं नाव काय होतं?
ती विघ्नहर्ता.
कोणती?
विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता. त्याच्यात काय बनवलं जायचं?
ते अगरबत्तीचं ते मटेरियल बनवतात तिथे.
इतर काय जीवितहानी झाली का त्यावेळी?
जीवितहानी नाही.
कामगार कोण होते?
नाही नाही नाही, अजिबात. जेव्हा ते ब्लास्ट झाले तेव्हा सर्व बाहेर निघाले.
म्हणजे रात्रपाळीला होते पण बाहेर पण.
नाही, ते बाहेरच निघाले.
आगीचं कारण काय समजू शकलं?
नाही नाही, कारण अजूनपर्यंत काय नाही समजलं.